नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा पहिल्यांदा आम्हाला.
माझं नाव किरण दादासाहेब तनपुरे, <clears throat> मुक्काम पोस्ट धांगावडी, तालुका भोर, जिल्हा पुणे.
हं. पुणे. अ, सध्या तुम्ही काय करताय, काम काय करताय?
सध्या मी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जॉबला आहे, जॉब करतोय.
जॉब करताय. अ, सर्वप्रथम सांगा, अ, ह्या क्षेत्राची तुम्हाला आवड नक्की कशी काय लागली?
या क्षेत्राची आवड म्हणजे ना, आमचे जे आजोबा होते त्यांना हा छंद होता.
हं. हां.
तेव्हापासून आम्हाला तो छंद लागत लागत गेला आणि मग झाली सुरुवात नादाला.
हां. ओके. अ, म्हणजे लहानपणापासूनच तुमच्या घरामध्ये तुम्हाला अ, हे अ, जे bailgada आहे किंवा हा जो नाद आहे हा लहानपणापासूनच तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्हाला मिळालेला आहे.
हं. येस, हा लहानपणापासून आम्हाला फॅमिलीमध्येच तो छंद आहे तो.
हां. अ, ज्यावेळी तुम्ही आजोबांबरोबर वगैरे अ, असायचा त्यावेळी तुमच्या दावणीला गुरु होती का शर्यतीची वगैरे?
बरोबर. हो, आजोबांबरोबर असायचो ना त्यावेळेस आमच्या दावणीला चार चार खोंड असायचे.
हां.
म्हणजे त्यावेळेस शर्यतीचा छंद नव्हता, पण खोंड जोपासण्याचा छंद होता आम्हाला.
हां. ओके. अ, त्या बैलांची वगैरे किंवा त्या खोंडांची नाव वगैरे आठवतात का तुम्हाला?
हो, आठवतंय ना. एक अ, चतुर म्हणून खोंड होता, एक नादिक म्हणून होता, एक अ, लकुळ आणि गोकुळ म्हणून होता.
हां. हां. हं. ओके.
हं.
अ, काय आठवणी आहेत आजोबांबरोबरच्या किंवा त्याबरोबरच्या खोंडांच्या, ते का आम्हाला आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आठवणी म्हणण्यास म्हणजे काय होतं, त्यावेळेस मी छोटा होतो. एकोणीसशे नव्याण्णव सालचा हा विषय.
हां, हां, हां.
म्हणजे मी किती दहा वर्षाचा असेल त्यावेळेस.
हां.
पण आमच्या आजोबांना तो छंद इतका म्हणजे ना, <clears throat> continue खोंडापाशीच खायला टाकणे, टायमिंग टू टायमिंग पाणी ठेवणे, एकदम पेटी पॅक कुशीवरती खोंड असायची.
हां. हां. हं.
आणि मग कधीतरी असं अं, आमच्याकडे काय होतं, आमच्या गावची यात्रा असते अ, हनुमान जयंतीला, गाडं बगाड असतं.
हां. हां. हां.
मग गाडं बगाडला आम्ही ती खोंड तयार करायचो.
हां. अ, मला सांगा, अ, हा जो तुमचा नवीन खोंड आहे, अ, याच्याबद्दल आता आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
हं, हं.
अ, याचं सर्वप्रथम नाव सांगा आम्हाला.
ह्याचं सर्वप्रथम नाव आहे बिरजा.
बिरजा.
हं.
अ, कसं काय तुम्ही म्हणजे तुमच्या दावणीला कसं काय आला?
आमच्या दावणीला असा आला की <clears throat> आमचे मित्र आहेत अ, बापू शिंदे उरुळीचे, पिस्टन बैलाचे मालक.
हां. बरोबर.
त्यांनी मग त्यांना मी फोन केला होता की बापू एखादा खोंड पाणीत असला तर मला कळवा.
हां.
तर अ, त्यांनी एक दिवशी अचानक फोन केला की अरे किरण, अ, एक खोंड आला आपल्याला घ्यायचा आहे का बघ, तुला पसंत पडतोय का? म्हणलं ठीक आहे, मला फोटो पाठवा. फोटो पाठवला, खोंड आम्हाला पसंत पडला.
हं.
आम्ही मोरगावमध्ये गेलो, गणपतीचं मोरगाव.
हं. ओके.
तिथं तर सुजित भोसले आणि स्वप्नील लवटे म्हणून ते मित्रच आहेत आमचे, त्यांच्या दावणीला खोंड होता.
हं. ओके.
तर <clears throat> खोंड पसंत पडला, व्यवहार झाला आमचा.
हं.
आणि अं, व्यवहार झाल्याच्या नंतर संध्याकाळीच खोंड आम्ही खरेदी केला तो.
ओके. अ, ज्यावेळी तुम्ही हा कोंड पाहिला, तुम्हाला काय वेगळेपण काय दिसलं याच्यामध्ये?
हं. वेगळे पण म्हणजे ना मला त्याच्यामध्ये ना मोठं लक्ष थोडेसे लक्षणं दिसली त्याची.
हां.
त्याच्या मानाचा पल्ला, <clears throat> नख्या आणि वशीन म्हणा, ह्या गोष्टी मला लक्षात दिसल्या त्याच्यामध्ये जरा.
हं. हं, हं, हं. ओके. अ, त्याचा काय तुम्ही पळ वगैरे असं काय पाहिला का त्यावेळी सुरुवातीला?
सुरुवातीला हा पळ पाहिला त्याचा मी.
हं.
तिथं त्यांनी काय केलं होतं, त्या स्वप्नील लवटेच्या तिथं एक त्यांच्याकडे बैल होता, त्या बैलावर यांनी फेऱ्या टाकली होती.
हं.
त्या त्याच्यावर एक पहिल्यांदा फेरा काढला होता.
हं.
फेऱ्याला वासरू चांगलं पळालं तिथे.
ओके. काय वय काय होतं त्यावेळी त्याचं ज्यावेळी घेतला तुम्ही?
त्यावेळेस त्याचं वय असेल एक <clears throat> दहा ते बारा महिन्याचा असेल, बारा महिन्याच्या आसपास असेल तो.
बारा महिन्याच्या आसपास असेल.
बारा महिने.
ओके. अ, आता तुम्ही अ, त्याची खरेदी केली. अ, त्याचं ट्रेनिंग कसं तुम्ही सुरू केलंय आता? एक अनुभव आम्हाला सांगा त्याच्याबरोबरचा.
खरेदी केली, ट्रेनिंग असं केलं त्याला की आमच्या गावामध्ये एक अ, बैल पळतो सर्जा म्हणून आता, त्याच्याबरोबर तो बैल अ, ऋषिकेश अ, दत्तात्रय तनपुरे त्याचा बैल येतो.
हं. हां. अ, कोणाचा बैल आहे तो? नाव सांगा. ओके. हां.
तर त्याला सांगितलं की बाबा असं कोण घेतला आता तुझ्या बैलाबरोबर फेरे काढू आपण.
हं.
मग पहिल्यांदा आम्ही काय केलं, त्याला <clears throat> छकडीला मोकळा चालवला आणि नंतर मग त्याच्याबरोबर एक फेरा टाकला.
हं, हं.
आणि मग असंच फ्रेंड सर्कल आहे त्यांच्याकडून समजा "ए बाबा तुझा बैल दे, फेरा टाकायचा मला."
हं.
आठ आठ दिवसाच्या गॅपवरती फेरा टाकतो त्याच्याबरोबर.
हं, हं, हं. ओके.
हम्म.
अ, सर मला आता असं विचारायचं आहे, अ, तुमचा हा जो बिरजा आहे, अ, काय वेगळेपण दिसतंय त्याला?
हम्म.
तुम्ही आता त्याचं ट्रेनिंग घेताय. अ, आता त्याचं वय काय आहे आणि काय कसं ट्रेनिंग घेताय तुम्ही आता त्याकडे?
आत्ता त्याचं वय आहे दोन वर्ष कंप्लीट झालेत, म्हणजे आता त्याने दात लावलेत एक आठ दिवस झाले.
ओके. हां.
आणि त्याच्यामध्ये वेगळे पण बघा ना तुम्ही, त्याच्या मागची जी हाईट आहे ती उंच आहे आणि पुढं बारीक हाईट आहे त्याची.
हं. हां, हां.
आणि त्याचा शरीराची रचना बघा तुम्ही, पल्ला बघा त्याचा केवढा, शिंगामध्ये बघा, त्याचे कान बघा, खालची नखे बघा, उंदीर नख्या बघा,
हं, हं. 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 हं, हं, हं.
हे सगळं लक्षागतच आहे त्याचं.
ओके. आणि आता तुम्ही त्याचे फेरे वगैरे काढताय.
हं.
अ, मैदानात त्याला उतरवलंय का तुम्ही आतापर्यंत?
मैदानामध्ये अजूनपर्यंत तरी नाही उतरवला त्याला, पण आता उतरवायचं आहे त्याला मैदानामध्ये लवकरच.
ओके. आता लवकरच तुम्ही आता ते सुरुवात
अं, मी आम्ही मैदानामध्ये त्याला मैदान खेळणार आहे मी आता.
हं. ओके. अ, त्याचं पवनी वगैरे तुम्ही किती दिवसांनी करताय काय? कशा पद्धतीने करताय?
पाहुणे आम्ही काय केलंय, एक अं, आठ दिवसाचा गॅप ठेवला आहे, कारण का बारीक बच्चा आहे, जास्त ताण देण्यात बी काय अर्थ नाही.
हां. हां. बरोबर आहे.
मग आ- एक आठवड्याला प- फेरा असतो, दुसऱ्या आठवड्याला पवनी असते, तिसऱ्या आठवड्याला टायर लहानी असते.
हं. हं. ओके. अ, त्याच्यानंतर त्याला अ, खाद्याचं रुटीन तुम्ही काय त्याला देताय?
खाद्याचं रुटीन म्हणजे आहे ना, त्याला आता सकाळी उडदाची डाळ आणि करडपेंड असते आणि मका भरडा आणि गूळ टाकतो.
हं. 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 ओके.
हे सकाळी आणि अ, संध्याकाळी तोच खुराक.
ओके. ओके. अ, आता तुम्ही अ, जे त्याला ट्रेनिंग देताय, पायरे वगैरे घेताय, अ, तो वेग वगैरे कसा आहे त्याचा?
हं. वेग ब छान आहे त्याला.
म्हणजे सुरुवातीला घेतो.
डा सु सुरुवातीला घेतला ना त्याचा फेरा, त्यावेळेस तो आमच्या त्या गावातल्या बैलाला वाढ होता.
हां. ओके.
आणि अ, डावी खांदी दोन्ही स जास्त वेग आहे त्याला, उजवीने थोडंसं स्पीड कमी आहे त्याला.
जास्त आहे वेग. वेग आहे. कमी पडतं.
हं.
ओके.
आता बघू तेवीस तारखेला इथं मोरवाडीमध्ये आमच्या इथं एक मैदान आहे, तिथं मैदान खेळायचा आमचा विचार आहे.
हां. हां. हं. Okay, okay. अ, त्याच्यानंतर बरेच जाणकार लोकं वगैरे आहेत तुमच्या भागामध्ये, तुमच्या गावामध्ये शर्यती क्षेत्रातले.
हो.
अ, तर त्यांनी त्याचा पळ पाहिल्यानंतर त्यांच्या काय कमेंट्स आहेत नक्की?
की अ, त्यांच्या कमेंट्स असे आहेत की त्याला चांगले चांगले पैरे टॉपचे टाकून त्याला उजेडात आणणे हे त्यांचं उद्दिष्ट आहे.
हं. हं. ओके.
म्हणजे असं ते म्हणतात की चांगले पैरे टाका.
हं, हं, हं.
पण ॲक्च्युली आता पैऱ्यासाठी म्हटलं ना की खूप त्रास आहे, स्ट्रगल भरपूर आहे.
हां. काय जरा आज आम्हाला अनुभव सांगा जरा.
आता आम्ही फोन करतो, मग ते म्हणणार अं, गुलाल घेतलाय का, मग बघू, सांगतो, करतो, कळवतो.
हां. हां. हं. ओके.
शेवटी काही गोष्टी आपल्याला हे करून दाखवायला लागतात.
हं, हं, हं.
बघू, चाललंय मग आता करू प्रयत्न.
बरं. अ, काय तुम्हाला अजून काय समस्या येतायत का सुरुवातीला आता? कारण नवीनच तुम्ही सुरुवात केलेली आहे तुमच्या खोंडाची.
हा सुरू समस्या त्रास भरपूर होतोय सर. म्हणजे आता ओळख-पाळख भरपूर आहे माझी.
हां. हं, हं.
पण विषय असा आहे की आपली बी कुठेतरी थोडंसं स्किल दाखवायला पाहिजे.
बरोबर.
पण स्किल दाखवण्यासाठी एखादा सवंगडी महत्त्वाचा आहे पळणारा,
बरोबर आहे.
तो मिळत नाही. आता समजा बापू शिंदे आहेत उरुळीचे, बापू आंबेकर आहेत, विवेक भाऊ मोडक आहेत.
हं. हां, हां. हं.
आणि त्यांना समजा आपण मागितला की बाबा आम्हाला द्या एकदा, पण आपली तेवढी कॅपॅसिटी पाहिजे त्यांच्याबरोबर पळण्याची.
हां, हां. बरोबर.
कॅपॅसिटी त्याच्यामध्ये गट्स आहेत तेवढे पळण्याचे, पण त्या एखाद्याला सिद्ध करण्यासाठी थोडासा त्रास होतोच.
बरोबर. त्रास होतोच. बरोबर, बरोबर. अ, तुमचा हा जो बिरजा आहे, अ, ह्याचं स्वभाव वैशिष्ट्य कसं आहे?
हं. स्वभाव वैशिष्ट्य म्हणजे ना त्याचं <clears throat> त्याला मालिश करायला भरपूर आवडते.
हं. हं, हं.
म्हणजे ज्यावेळेस आपण त्याला चोळल ना, एकदम शांत उभा राहतो.
हां.
आणि बीटं खायला खूप आवडतात.
हां, हां. बीट एक आवडतं खाद्य आहे.
बीड त्याचं आवड आवडतं खाद्य आहे. परत मक्याची कणसं,
हं, हं.
आणि अं, एका दाव्यावरती त्याला बांधावा लागतो.
बरोबर.
त्याला खेळायला, उड्या मारायला त्याला बरं वाटतं.
हं, हं.
आणि गरीब आहे, मार्का नाही आहे.
हं. अ, सोडताना वगैरे काय, सुट्टी करताना वगैरे काय त्रास वगैरे काय?
तसंच नाही त्रास देतो.
हां.
प पहिल्यांदा काय झालं होतं, सुट्टी करताना त्याला कळत नव्हतं सुट्टी कशी करावी.
हं. बरोबर.
पण दोन तीन फेऱ्यामध्ये त्याला सुट्टी करायचं कळायला लागलं की बाबा सुट्टी कशी, कसं सोडतं आपल्याला, झेंडा पडल्यावरती पळायचं आहे आपल्याला, हे त्याला माहिती झालं. पण नाही त्रास देतो सुट्टीला. आमचाच छोटा भाऊ आहे, तो सुट्टीला असतो.
हं. हां. असं.
हम्म.
अ, मला आता असं विचारायचं आहे की बरेच प्रेक्षक, अ, गाडा मालक अ, ही व्हिडिओ आता पाहत आहेत.
हम्म.
अ, मला तुम्हाला विचारायचं आहे की अ, तुम्ही प्रेक्षकांकडून किंवा गा जे नवीन गाडा मालक आहेत किंवा जे अनुभवी गाडा मालक आहेत अ, त्यांना काय आव्हान करताल या मुलाखतीच्या माध्यमातून?
हम्म. त्यांना असंच आवाहन करतो की
थांबा. हां.
जर समजा एखाद्याच्या दावणीला वासरू पळत असेल
हम्म, हम्म.
तर त्याला नक्कीच चांगला पायरा द्यावा एखाद्याने, सहकार्य करावं, त्याला उजेडात आणावं.
हम्म, हम्म.
सगळे शेतकरीच वर्ग आहेत. पण आता हल्ली काय चाललंय, वायदीचा प्रकार खूप चालू आहे.
हां.
वायदी खूप मागते.
किती मागतात काय?
वायदी पंचवीस हजार, तीस हजार, पन्नास हजार, लाख रुपये
हम्म. असं म्हणजे नवीन खोंडापासून? नवीन खोंडा.
नवीन खोंडापासून. आता नवीन खोंडाला मी त्या दिवशी एका अं, सांगवीमध्ये फोन केला होता, त्यांनी मला दहा हजार रुपये वायदी मागितली होती.
हां. हम्म.
ते चुकीचं आहे
बरोबर.
की आपण शेतकरी आहे सगळे हो.
हम्म, हम्म,
म्हणजे हा एक प्रकारचा बिझनेस झाला, छंद नाही झाला म्हणायचा,
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. व्यवहार म्हणून बघतायत लोक याच्यात.
व्यवहार म्हणून बघतायत लोक. ठीक आहे, तुमच्या दावणीला आज वस्तू पळती, लक्ष्मी आहे तुमच्या दावणीला, तुमच्या आणि एखाद्याची बी लक्ष्मी उजेडात येईल, हे केलं पाहिजे सगळं.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
पण त्या हल्ली होत नाही ते.
या व्हिडिओच्या माध्यमातून, या मुलाखतीच्या माध्यमातून अ, तुम्ही काय आव्हान करताल या गाडा मालकांना किंवा शौकीनांना?
आव्हान असं करतो की आता सर हेच काय आव्हान करणार आहे त्यांना की बाबा आम्हाला ज्यावेळेस आमचा खोंड पळतोय तर आम्हाला तेवढा तुमच्या खोंडाबरोबर पळण्याचा, बैलाबरोबर पळण्याचा चान्स द्यावा, हे त्यांच्यासाठी आव्हान आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. अ, आणि अ, तुमच्या बिरजाकडून काय अपेक्षा आहेत भविष्यामध्ये?
बिरजाकडून सर अपेक्षा एवढ्याच आहेत की आपल्याला hindakesari व्हायचं आहे, पुसेगावचं hindakesari, ओरिजिनल hindakesari, ह्या अपेक्षा आहेत त्याच्याकडून आपल्याला.
हम्म. क्या बात, क्या बात, क्या बात है, क्या बात. मला विचारायचं आहे की अ, बरेच नवतरुण अ, गाडा मालक किंवा अ, शर्यत शौकीन या क्षेत्रामध्ये आता येत आहेत.
हम्म.
अ, काय सांगताल तुम्ही त्यांना किंवा काय आव्हान करताल? किंवा हां.
नवीन जी पिढी आता येते त्यांच्यासाठी
येते. हां, काय संदेश देताल?
वस्तू पारखून घ्या आणि आपल्याकडं आपल्या घरी पहिल्यांदा एक दावणीला बैल पाळणारा पाहिजे.
हं, हं, हं.
आपल्याकडे सगळ्या गोष्टी उपलब्ध पाहिजे. त्याच्यानंतर अ, ओळख पाळख पाहिजे समाजामध्ये. ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. आणि
हं.
काम धंदा किंवा शेती बघून हा नाद जोपासला पाहिजे.
बरोबर आहे.
नुसतं त्याच्यावरतीच चोवीस तास अ, पडून काय उपयोग नाही त्याचा.
बरोबर. हं.
मग तो माणूस लॉसमध्ये जाणार.
बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर. अ, धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद. आभार.